Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा, nagar news 24 मध्ये आपले स्वागत.
शिवसेनेच्या वतीने मंत्री संदिपान भुमरे यांचे शहरात स्वागत. मंत्री भुमरे यांनी नगर तालुक्याच्या विविध विकास कामांसाठी दिला 1 कोटी 20 लाखांचा निधी. काही क्षणातच निधी दिल्याने कार्यकर्ते भारावले. शिवसेनेच्या वतीने रोजगार हमी आणि फल संवर्धन विकास मंत्री संदिपान भुमरे यांचे शहरात जंगी स्वागत करण्यात आले. मराठा आरक्षणासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे भुमरे यांचा जिल्ह्याच्या वतीने पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. सक्कर चौक येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत झालेल्या स्वागत सोहळ्यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख सचिन जाधव, शहर प्रमुख दिलीप सातपुते, उपजिल्हा प्रमुख आनंदराव शेळके, युवा सेना शहर प्रमुख पैलवान महेश लोंढे, नगरसेवक भैया परदेशी, तालुका प्रमुख अजित दळवी, अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष सरफराज पठाण, युवा सेना तालुका प्रमुख सचिन ठोंबरे, दिगंबर गेंड्याल, परेश खराडे, अंबादास कलापुरे, डॉक्टर करण गाडे, प्रल्हाद जोशी, आनंद भागानगरे, सोमनाथ शिंदे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शहरात आलेले मंत्री संदिपान भुमरे यांनी नगर तालुक्यातील विविध विकास कामांकरिता 1 कोटी 20 लाख रुपये निधी जाहीर केला. तर काही क्षणातच मंत्री यांनी निधी जाहीर करून कागदपत्रांवर स्वाक्षरी करताच उपस्थित कार्यकर्ते भारावले.
आज आपण पाहतोय की ऐतिहासिक नगर शहरामध्ये माननीय मंत्री संदिपान भुमरे साहेब यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलं. खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणासंदर्भामध्ये महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली. त्यामुळे ते या ठिकाणी नगर शहर शिवसेनेच्या वतीने, नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी त्यांचा मोठा सत्कार करण्यात आला. त्याच पद्धतीने त्यांच्या माध्यमातून ते आल्यामुळे नगर शहरातील विविध ज्या आमच्या काही नियुक्त्या होत्या त्या नियुक्त्या त्या ठिकाणी केल्या. कारसेवकांचा आम्ही या ठिकाणी साहेबांच्या हस्ते सत्कार केला आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी वेळ दिला आणि खऱ्या अर्थानं त्यांनी नगर शहरासाठी 1 कोटी 20 लाख रुपये ग्रामीण भागासाठी जागेवर या ठिकाणी 1 कोटी 20 लाख रुपये मंजूर केले. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि साहेबांना शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून असेच अजून जे काही कामं असतील ते सर्व कामं हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24 सबस्क्राईब करा.